सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Rajkot येथे नौदलाच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारण्यात आलेला पुतळा कोसळला. या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. विरोधकांनी देखील सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस नेते शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काळे फुगे फोडून सरकारचा निषेध नोंदवला. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी वंडर पाटील यांनी केली आहे.
अनुमोदन अपमान केलेला आहे. एवढी घाई करण्याची आवश्यकता काय होती? डोळ्यावर आलेला विलक्षण पाहून त्यांनी लवकर घाई केली. घाई गर्दीत सहा महिन्यात निकृष्ट दर्जाचं काम करून तिथे उद्घाटन चमचेगिरी पंतप्रधानांच्या हस्ते केला आणि त्याची दुर्घटना होऊन ते कोसळला. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत आणि या भाजप सरकारचा निषेध करीत आहोत. जाणून बुजून त्या लोकांनी असं केलेला शिवाजी महाराजांचा अपमान वारंवार हा अपमान करत आहेत. प- प्रत्येक महापुरुषांचा अपमान हे करत आहेत हा सरकार. आणि ह्या सरकारमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे, हा जो आमचा कल्याणचा आपटे, जगदीप आपटे, हा कोण आहे? या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा हा एकदम मित्र आहे आणि त्या मित्राची त्या त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मी आपल्याकडे सर्वांकडे मी मागणी करतो आणि ह्या सरकारचा आणि भाजप सरकारचा मी निषेध करीत आहोत.
हम तुम्हारे साथ हैं. जयंत पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय.
काळ्या कारखान्याचे फुगे
छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या राज्य सरकारचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या केंद्र सरकारचा जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय हो.
फुलेंचा शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. जय. जय हो.
फुलेंचा.
जय हो.